नमस्कार, shodh news marathीमध्ये आपलं स्वागत. राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकाचे विविध सर्वे समोर आले, सगळ्या देशानं पाहिले, कोणाला पटले, कोणाला नाही पटले, कोणाला ते खरे वाटले, कोणाला खोटे वाटले, हा भाग वेगळा. या सर्वेमधून महाराष्ट्रात महायुतीला बावीस आणि महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. खरं तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीला यापेक्षाही अधिक जागा मिळू शकतात अशी चर्चा आहे, तशी शक्यताही आहे. हे एक्झिट पोल जाहीर झाल्यानंतर देखील अनेक राजकीय जाणकारांना असं वाटू लागलं आहे. टी व्ही नाईनच्या सर्वेनुसार महायुतीचे पक्ष म्हणजे घटक पक्ष आणि भाजपाला म्हणजे भाजपाला एकूण अठरा जागा, शिंदे गटाला चार, तर अजितदादाला शून्य जागा मिळतील असं सांगण्यात आलं आहे. महाविकास आघाडीमधल्या पक्ष जे आहेत म्हणजे काँग्रेस, काँग्रेसला पाच जागा, राष्ट्रवादी sharad pawar गटाला सहा आणि उद्धव ठाकरे गटाला तब्बल चौदा जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. मात्र मित्रांनो, हा सर्वे येण्याआधीच भाजपामध्ये एक अंतर्गत खूप मोठी घडामोड घडली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाला गोपनीय अहवाल पाठवण्यात आलेले असल्याची माहिती समोर आली आहे. या अहवालामध्ये महाराष्ट्रात shivasena शिंदे गटाला अपेक्षित यश मिळाले नाही तर नेतृत्वच बदल करण्याची शिफारस करण्यात आल्याची माहिती आहे. लोकसभा पाठोपाठ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर देखील त्याचा परिणाम दिसून येईल. शिंदे यांच्या नेतृत्वाखालील विधानसभा निवडणूक जिंकणे अवघड आहे, कठीण आहे अशी भीती आता भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांना वाटू लागली आहे आणि एकूण सगळा कल आणि वातावरण पाहता ते वाटणं स्वाभाविक देखील आहे. अहो, राजकीय पटलावर महाराष्ट्राच्या निवडणुकांना अधिक महत्त्व आहे, कारण उत्तर प्रदेशानंतर सर्वाधिक जागा लोकसभेच्या महाराष्ट्रात आहेत. यामुळेच भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात अधिक लक्ष दिलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही राज्यात अठराहून अधिक सभा घेतल्या होत्या, यापूर्वी अधिक कधी घडलं नव्हतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत shivasena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलेली नव्हती. त्यावेळी भाजपानं तेवीस जागा जिंकलेल्या होत्या. अमरावतीतनं विजयी झालेल्या नवनीत राणा यांनी भाजपाला पाठिंबा दिला होता, तर शिवसेनेला अठरा जागा मिळालेल्या होत्या. यामुळं भारतीय जनता पक्ष shivasena युतीनं एक्केचाळीसचा आकडा पार केला होता. मात्र त्यानंतर बदललेल्या राजकीय समीकरणात shivasena आणि राष्ट्रवादी यांच्यात फूट पडली, शकलं झाली, नेते विभागले, घरंही फुटली. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांची shivasena आणि ajit pawa यांच्या राष्ट्रवादी पक्षाला सोबत घेऊन महायुती तयार करून लोकसभा निवडणूक लढवली. तर इकडं उद्धव ठाकरे यांनी sharad pawar यांना आणि काँग्रेसला सोबत घेऊन महाविकास आघाडी स्थापन केली. सुरुवातीला चाळीसहून अधिक जागा मिळण्याचा दावा करणाऱ्या, चाळीस काय पंचेचाळीस प्लस सुद्धा म्हणत होते, असा दावा करणाऱ्या भाजपा नेत्यांनी निवडणुकीचा एकूण माहोल पाहून आणि स्वतःचा सर्वे करून अहवाल तयार केला.
त्यानुसार महायुतीला केवळ तेवीस जागा मिळतील असा अंदाज समोर आला. शिंदे गटाला आठपेक्षा अधिक जागा देण्यास भारतीय जनता पक्षानं त्यामुळंच नकार दिला होता, पण एकनाथ शिंदे यांनी पंधरा जागांचा आग्रह धरला आणि त्या मिळवल्याही. पण आता या पंधरा जागा देऊन चूक झाली असं भाजप नेत्याला आता वाटू लागलं आहे. अहो, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभा निवडणूक जर लढवली गेली तर त्या निवडणुकीतही भाजपाला सर्वाधिक मोठा फटका बसू शकतो असं या अहवालामधून समोर देखील आलेलं आहे. त्यामुळंच आता हे राजकारणाची बदलणारी परिस्थिती हळूहळू कुठेतरी सुरुवात झाली आहे. सध्याच्या नेतृत्वाकडे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत यश मिळण्याची क्षमता म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडेच ती क्षमता नाही तर निवडणुकीत त्यांच्याकडून फारशा अपेक्षा किंवा यश येण्याची शक्यताही नाही. त्यांच्याकडे विश्वासाचीही कमतरता असल्यामुळं राज्यातील नेतृत्व बदलाची मागणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे केली आहे अशी माहिती आता प्रसार माध्यमातून देखील पुढे येते आहे. एकंदर समोर आलेल्या सर्वेचे आकडे शिंदे गटाला धक्का देणारे आणि ajit pawa यांच्या अस्तित्वाला सुरुंग लावणारे आहेत. अहो, कोणी शिंदे गटाला बा सहा जागा सांगताय तर कोणी चार जागा मिळतील असं म्हणताय, म्हणजे सर्वेत देखील तसंच पंधरापैकी जर चार जागा मिळणार असतील तर शिंदे सेनेला लोकांनी स्वीकारलेलं नाही, त्यांनी पक्ष फोडाफोडीचे जे काही उपक्रम पराक्रम जे केले ते लोकांना आवडलेलं नाही हेच दिसून येतं. मग त्यांची राजकीय शक्ती नसेल तर भाजपाला त्यांचा फायदा काय? अहो, उलट या जागा भाजपाकडे असताना तर कदाचित भाजपाच्या काही जागा वाढल्या असत्या. म्हणजे शिंदे सेनेमुळं भारतीय जनता पक्षाचे नुकसानच दिसत आहे. नेमकं आता किती नुकसान झालंय, शिंदे सेनेची नेमकी राजकीय ताकद आहे किती, यावर आता निकालात शिक्कामोर्तब तर होईलच, पण राज्यात राजकीय उलथापालथ मात्र मोठ्या प्रमाणात होऊ शकते अशी परिस्थिती मात्र नक्की आहे. निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात नेतृत्व बदलाची देखील शक्यता आहे, म्हणजे मुख्यमंत्री बदलला जाऊ शकतो. केंद्रीय नेतृत्वानंच याची गंभीर दखल घेतलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी पक्षाला अधिक संघर्ष करावा लागेल याची जाणीव केंद्रीय भाजप नेतृत्वाला झाली आहे, खात्री झाली आहे. यामुळं लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर राज्यातील नेतृत्व भाजपाकडे येण्याची जाण्याची शक्यता अधिक आहे असंही आता आतल्या गोटातून सांगण्यात येऊ लागलं आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री पद बदललं जाऊ शकतं. त्यामुळे येत्या आठ दिवसात राज्याच्या राजकारणात बऱ्याच काही पण मोठ्या घडामोडी घडू शकतात असं वातावरण मात्र आता समोर येत आहे, दिसू लागलं आहे.
एकनाथ शिंदे यांना खुर्ची सोडावी लागेल काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त व्हा, कारण तुमच्याही मनातल्या भावना जाहीर होऊ द्या, लोकांना दिसू द्या. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र कृपया आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.